लोकसभेला सुप्रिया सुळे यांच्या विजयात आमचा अदृश्य हात होता, हर्षवर्धन पाटील यांचं हे विधान आणि चर्चा सुरू झाली ती पुन्हा एकदा शरद पवारांचीच. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी किती ठिकाणी असे करेक्ट कार्यक्रम करत महायुतीला भगदाड पाडलंय अशा चर्चांना यामुळे उधाण आलंय. इंदापुरात जे काम हर्षवर्धन पाटलांनी छुप्या पद्धतीनं सुप्रिया सुळेंसाठी केलं तेच काम अजून बाकी लोकसभा मतदारसंघात कोणकोणत्या नेत्यांनी केलंय? लोकसभेच्या काळात महायुतीत राहूनही शरद पवारांना रसद पुरवणारे असे किती बिभीषण होते आणि शरद पवारांचे खासदार निवडून आणण्यात त्यांची भूमिका किती महत्त्वपूर्ण राहिली याचंच केलेले हे सविस्तर पॉलिटिकल डिकोडिंग. हॅलो हाय, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीत दहा जागा लढवल्या आणि त्यातील तब्बल आठ मतदारसंघात विजय देखील मिळवला. राष्ट्रवादी फुटीनंतर अनेक बडे नेते ajit pawar गटात गेल्यामुळे शरद पवारांना लोकसभेला उमेदवार तरी मिळतील का असा प्रश्न पडला होता. परंतु संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत स्थानिक कार्यकर्त्यांची, नव्या पदाधिकाऱ्यांची मोड बांधून आणि महत्त्वाचं म्हणजे महायुतीतील नाराजांना आपल्याकडे खेचून पवारांनी लोकसभेत आघाडी घेतली. मात्र शरद पवारांच्या विजयाचं गमक हर्षवर्धन पाटलांच्या कालच्या विधानात दडलंय. त्यामुळे सर्वात आधी आपण पाहूयात हर्षवर्धन पाटील नेमकं काय म्हणाले. तर शरद पवार गटात जाहीर पक्षप्रवेश करताना हर्षवर्धन पाटील म्हणाले, सुप्रिया सुळे या आमच्या भगिनी आहेत आणि आम्हाला त्यांचा अभिमान आहे. सुप्रिया सुळे चार वेळा खासदार झाल्यात. आधी तीन वेळा जेव्हा त्या खासदार झाल्या त्यावेळी त्यांच्या विजयात थोडाफार का होईना आमचाही प्रत्यक्ष सहभाग होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या विजयात आमचा अदृश्य असा हात होता. म्हणजेच काय, तर महायुतीत असूनही आपण sunetra pawar यांचं काम न करता सुप्रिया सुळेंच्या पाठीमागे आपली ताकद उभी केली अशी स्पष्ट कबुलीच हर्षवर्धन पाटलांनी इथं दिली आहे. बारामती लोकसभा निवडणुकीत indapur मतदारसंघात sunetra pawar यांना अठ्ठ्याऐंशी हजार एकोणसत्तर मतं पडली, तर सुप्रिया सुळे यांना एक लाख चौदा हजार वीस मतं मिळाली. म्हणजेच इंदापुरातून सव्वीस हजार एकशे एक्कावन्न मतांची आघाडी सुप्रिया सुळे यांना मिळाली होती. इंदापुरात हर्षवर्धन पाटील आणि दत्ता भरणे हे दोन्ही बडे नेते त्यावेळी भाजपमध्ये असल्यानं सुप्रिया सुळे इंदापुरात मोठ्या प्रमाणात पिछाडीवर जातील आणि त्यांची लोकसभेची वाट खडतर होईल असा दावा अनेक राजकीय जाणकारांनी केला होता. सुप्रिया सुळे इंदापुरात मोठ्या प्रमाणात पिछाडीवर जातील आणि त्यांची लोकसभेची वाट खडतर होईल असा दावा अनेक राजकीय जाणकारांनी केला होता. मात्र सुप्रिया सुळेंना इंदापुरातून मिळालेली आघाडी ही हर्षवर्धन पाटलांच्या अदृश्य हाताचाच करिश्मा होता हे आता जाहीर झालंय. आता असाच प्रकार बाकी कोणकोणत्या मतदारसंघात घडलाय ते आपण पुढे पाहूयात. तर यात पहिलं नाव येतं ते म्हणजे माढा लोकसभेचं. माढा लोकसभेत महायुतीचा उमेदवार कोण असणार यावरून अंतर्गत संघर्ष उफाळून आला होता. ranjitsinh nimbalkar आणि dhairyasheel mohite patil हे दोघेही खासदारकीसाठी इच्छुक असताना भाजपनं ranjitsinh nimbalkar यांना उमेदवारी दिली आणि माढ्याच्या राजकारणात महायुतीत ठिणगी पडली.
ranjitsinh nimbalkar हे उमेदवार असतील तर त्यांचा प्रचार करणार नाही, तसंच या उमेदवाराला फलटणमधून लीड मिळालं नाही तर आम्ही जबाबदार नाही असं सांगत ramraje naik nimbalkar यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. मात्र मतदारसंघात महायुतीच्या आमदारांची ताकद पाहून भाजप रणजित निंबाळकर यांच्या उमेदवारीवरच ठाम राहिली. परंतु ranjitsinh nimbalkar यांचा एक लाख वीस हजार मतांनी पराभव झाला. रामराजेंनी आपली संपूर्ण ताकद मोहिते पाटलांच्या मागं उघडपणे लावली होती आणि आताही ते तुतारी फुंकण्याच्या तयारीत आहेत. तर दुसरीकडे महायुतीचे आमदार असूनही माढा आणि करमाळा या दोन्ही मतदारसंघात ranjitsinh nimbalkar हे मोठ्या पिछाडीवर गेले. त्यामुळे चर्चांना आणखी उधाण आलंय. परंतु नुकतेच माढ्याचे आमदार babandada shinde यांनी महायुतीला रामराम ठोकत तुतारी हाती घेण्याचे संकेत दिल्यानं babandada shinde यांनी सुद्धा हर्षवर्धन पाटलांसारखंच शरद पवारांना छुप्या पद्धतीने रसद पुरवण्याचं काम केलं होतं की काय याची चर्चा आता होऊ लागली आहे. यात दुसरं नाव येतं ते म्हणजे शिरूर लोकसभेचं. शिरूर लोकसभा हा तसा ajit pawar गटाचा बालेकिल्ला. अतुल बेनके, दिलीप वळसे पाटील, चेतन तुपे, दिलीप मोहिते पाटील असे तब्बल चार आमदार शिरूर लोकसभेअंतर्गत असल्यानं अजितदादांनी जागा वाटपात शिरूरची जागा हक्काने घेतली होती. उमेदवार नसतानाही शिंदे गटाच्या शिवाजीराव आढळराव पाटील यांना आयात केलं आणि उमेदवारी दिली. मात्र एक लाख चाळीस हजार नऊशे एक्कावन्न मतांनी आढळरावांचा पुन्हा एकदा चितपट करून अमोल कोल्हे यांनी दुसऱ्यांदा शिरूर लोकसभेचं मैदान मारलं. खरं तर मतदारसंघात चार ajit pawar गटाचे आणि एक भाजपचा असे महायुतीचे पाच आमदार असतानाही आढळरावांचा पराभव झालाच कसा यावरून महायुतीत चिंतन झालं. मात्र कालच्या हर्षवर्धन पाटलांच्या अदृश्य हाताच्या विधानानंतर शिरूरमध्येही काही अदृश्य हातांनी शरद पवारांना छुप्या पद्धतीनं पाठिंबा देत अजितदादा गटाचा उमेदवार पाडला की काय अशा चर्चांना उधाण आलंय. जुन्नर तालुक्याने अमोल कोल्हेंना एकावन्न हजार तीनशे त्र्याण्णव मतांचं विक्रमी मताधिक्य मिळवून दिलं. तर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाने दुसऱ्या क्रमांकाचं शेहेचाळीस हजार दोनशे त्रेसष्ट मतांचं मताधिक्य मिळवून देत कोल्हेंच्या विजयात मोलाचा वाटा उचलला. तर शिरूर तालुक्यानं कोल्हेंना सत्तावीस हजार सातशे एकोणनव्वद मतांचं, हडपसरनं तेरा हजार तीनशे एकोणनव्वद मतांचं, दिलीप वळसे पाटलांच्या आंबेगाव तालुक्यानंही अमोल कोल्हेंना अकरा हजार तीनशे अडुसष्ट मतांची आघाडी दिली होती. त्यामुळे ajit pawar गटात असलेल्या या आमदारांनी शिरूर लोकसभेत छुप्या पद्धतीनं शरद पवारांची साथ दिली होती, हेच इथं अधोरेखित होतंय. आता तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे दिंडोरी लोकसभा. जे शिरूरमध्ये घडलं तेच दिंडोरीमध्येही पाहायला मिळालं. दिलीप बनकर, छगन भुजबळ, नरहरी झिरवळ आणि नितीन पवार असे ajit pawar गटाचे चार आमदार आणि भाजप शिंदेचे दोन आमदार म्हणजे सहाच्या सहा आमदार विरोधात असतानाही sharad pawar गटाच्या भास्कर भगरे यांनी केंद्रीय मंत्री भारती पवार यांना दणका देत लोकसभा जिंकली. आदिवासी समाजाच्या समस्या, कांद्याचा पडलेला भाव, मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न असे अनेक प्रश्न प्रलंबित असल्याचा फटका महायुतीला इथं बसला असं बोललं जात आहे. मात्र हक्काचे असे सहा आमदार असतानाही हातची जागा गेलीच कशी असा सवाल त्यावेळी इथं उपस्थित झाला. हर्षवर्धन पाटलांच्या अदृश्य हाताच्या कालच्या विधानाने दिंडोरीमधून कोणता बिभीषण शरद पवारांना जाऊन मिळालाय का या चर्चांना आता जोर आलाय. यात पहिलं नाव येतं ते म्हणजे छगन भुजबळ आणि दुसरं म्हणजे नरहरी झिरवळ. शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे यांनी छगन भुजबळ आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी विरोधकांचा प्रचार करीत असल्याची तोफ भर लोकसभेच्या तोंडावर डागली होती. त्याच सुमारास विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ हे भगरे यांच्या प्रचारार्थ एका बैठकीत सहभागी झाल्याचंही समोर आलं. आता छगन भुजबळ जरी शरद पवारांकडे पुन्हा येण्याची शक्यता नसली तरी नरहरी झिरवाळ यांच्या पवार गटात जाण्याच्या चर्चा अधूनमधून होत असतात. या सर्व एकूण गोष्टी बघितल्या तर शरद पवारांनी विधानसभा निवडणुकांची तयारी लोकसभेलाच केली होती की का अशी शंका येते. शरद पवारांनी आधीच सर्व प्लॅन तयार ठेवला होता आणि ते विधानसभेची वाट बघत होते. राजकीय हालचाली वाढल्या आणि निवडणुकांचा मोसम आला की शरद पवार फुल फॉर्मात येतात, हा त्यांचा इतिहास आहे. आताही शरद पवारांनी विरोधकांचा टप्प्यात कार्यक्रम करण्याच्या दिशेने मोर्चे बांधणी केली आहे. मागील काही दिवसात एकामागून एक नेते मंडळी शरद पवार गटात प्रवेश करत असून संपूर्ण राज्यात पवारांची चर्चा सुरू आहे. अजून महिनाभराचे कार्यक्रम बुक करून ठेवले तसं सांगूनही शरद पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी मोठमोठ्या भूकंपाचे संकेत दिलेत. वस्ताद आपला शेवटचा डाव राखून ठेवतो त्याप्रमाणे पवार आपला शेवटचा डाव राखण्याच्या मोडमध्ये आलेत का? बाकी तुम्हाला काय वाटतं? शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळीच विधानसभेची पेरणी केली होती का? महायुतीतील आणखी कोणकोणत्या नेत्यांनी शरद पवारांच्या उमेदवाराला असा छुपा पाठिंबा दिला होता? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.